हॅलो, नमस्कार, मी Amruta आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ विशेष असणार आहे. दोन हजार चोवीस हे इंग्रजी नवीन साल नुकतंच सुरू झालेलं आहे आणि तुम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये नवीन वर्षाचं नवीन कॅलेंडर हे आणलं असेल. तर कॅलेंडर आपण घरातल्या कोणत्या दिशेला लावतो, कोणत्या दिशेच्या भिंतीवर लावतो, तर त्यावर बऱ्याच काही गोष्टी डिपेंड्स असतात. तर तुम्ही म्हणाल कॅलेंडरचा आणि दिशेचा काय संबंध आहे? तर कॅलेंडर ही आपल्याला नवीन दिवस आणि नवीन वेळ आपली दाखवते. घड्याळ आपल्याला नवीन आपली वेळ दाखवते, रोजची वेळ, बदलती वेळ घड्याळ दाखवतं आणि आपला रोजचा बदलता दिवस हे कॅलेंडर दाखवत असतं. कॅलेंडरमध्ये आणि घड्याळाची निगडीत एक पॉझिटिव्ह एनर्जी, एक लाईव्ह एनर्जी असते. तुम्ही माना किंवा नाही माना, पण घड्याळ हे जेव्हा आपण सेल घालून चालू करतो, घड्याळ हे वेळेप्रमाणे आपलं जसा काळ पुढं जाईल त्या पद्धतीनं आपल्याला वेळ दाखवत असतं. त्याच पद्धतीनं कॅलेंडर रोजचा दिवस बदलला की नवीन दिवस आपल्याला दाखवतो आणि हा महिना बदलला की आपण कॅलेंडर उलटतो, म्हणजे तिथं काहीतरी एनर्जी ही वास्तुशास्त्राप्रमाणे असते. तर आपण कोणत्या जागी हे कॅलेंडर किंवा घड्याळ लावतो त्यावर बऱ्याचशा गोष्टी डिपेंड्स आहेत. जर का तुम्ही वास्तुशास्त्रावर किंवा ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवत असला तर वास्तूचे सुद्धा काही नियम असतात. वास्तूमध्ये सुद्धा विशिष्ट जागेला, विशिष्ट दिशेला काहीतरी महत्त्व असतं. कोणती जागा कोणत्या एखाद्या गोष्टीला शुभ असेल तर तीच दिशा एखाद्या गोष्टीसाठी अशुभ असू शकते. तर आज आपण बघणार आहोत की तुम्ही दोन हजार चोवीस या नवीन वर्षाचं कॅलेंडर कोणत्या दिशेला लावायला हवं आणि कोणत्या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळं, चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळं काय त्याचे वाईट परिणाम होतात. तर घरामध्ये कॅलेंडर हे नेहमी आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे. जरी आपल्याला मोबाईलमध्ये किंवा आपल्याला इतर काही गोष्टींमुळं जर क जरी आपल्याला त्या गोष्टी कळत असल्या तरी मोबाईलमध्ये सुद्धा आपल्याला वेळ आणि रोजची तारीख दिसत असली तरी प्रत्येकाच्या घरामध्ये कॅलेंडर हे असायलाच हवं. कॅलेंडर आणि घड्याळ या गोष्टी कुठं लावायच्या, त्या किती महत्त्वाच्या आहेत हे तुम्हाला सांगते. तर आपला दिवस आणि आपली वेळ कशी जाईल हे या दोन्ही गोष्टी ठरवतात. दिवस आणि वेळ चांगला जाण्यासाठी या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. तर आता आपण प्रथम पाहूया की कॅलेंडर कोणत्या दिशेला ठेवू नये. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चुकूनही घराच्या दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नका.
दक्षिण दिशा ही मृत्यूची दिशा आहे आणि नकारात्मकता या दिशेमध्ये अधिक असते. त्यामुळे जर का तुम्ही या दिशेला कैलेंडर लावलं तर अशुभ घटना घडतात आणि तुम्हाला पैशाची समस्या ही पुन्हा पुन्हा निर्माण होते. म्हणून दक्षिण दिशेला कैलेंडर कधीही लावू नका. कैलेंडर दरवाजाच्या अगदी समोर किंवा दरवाजाच्या पाठीमागे सुद्धा आपल्याला लावायचं नाही आहे. या सर्व वस्तू दारातून येतात, त्यामुळे या दोन ठिकाणी कैलेंडर आपण लावायचं नाही आहे. जेव्हा नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा मागील वर्षीचं जुनं कैलेंडर हे सगळ्यात आधी घरातून काढून टाकायचं आहे. जुन्या कॅलेंडरवरच नवीन कैलेंडर अडकवायचं नाही आहे किंवा लावायचं नाही आहे, कारण कॅलेंडरसाठी वास्तुशास्त्रामध्ये काही नियम सांगितलेले आहे. आपण जुनं कैलेंडर काढून ठेवतो कारण जुन्या वर्षाशी निगडीत आपल्या काही वाईट अनुभव असतात, वाईट गोष्टीशी आपल्या भावना निगडीत असतात, कॅलेंडरमध्ये ते दिवस असतात. त्यामुळं ती एनर्जी पुन्हा आपल्याला नवीन वर्षामध्ये येऊ नये म्हणून आपल्याला जुनं कैलेंडर हे काढून टाकायचं आहे. नवीन वर्षातल्या सगळ्या सणांची माहिती सहज उपलब्ध आपल्याला कॅलेंडरमध्ये होते. तारीख, उपास, सण, सुट्ट्या सगळं लक्षात ठेवण्यासाठी आपण दरवर्षी नवीन कैलेंडर खरेदी करतो. तर ते तुम्ही चुकूनसुद्धा दक्षिणेकडे लावायचं नाही आहे. तर कोणत्या दिशेला आपण कैलेंडर लावायचं आहे ते आता जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर कॅलेंडरचा रंगसुद्धा महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचं, कोणत्याही प्रका प्रश प्रकाशनाचं जरी कैलेंडर लावत असाल तर त्यामध्ये वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये हिरवा, निळा, पांढरा, गुलाबी आणि लाल रंगाचं कैलेंडर ठेवणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये प्रदर्शित केलेल्या कॅलेंडरमध्ये युद्ध, रक्तपात, शरद ऋतू, कोरडं झाड किंवा नैराश्याशी संबंधित चित्र नसावीत याची तुम्ही काळजी घ्या, कारण अशा नकारात्मक चित्रांमुळं घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. त्यामुळं अशा प्रकारची चित्र असलेलं कैलेंडर आपल्याला लावायचं नाही आहे. जुन्या कॅलेंडरवर कधीही नवीन कैलेंडर लावायचं नाही आहे. वास्तूनुसार असं मानलं जातं की असं केल्यामुळं घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचार करू लागते. जर का एखाद्या वेळेस तुमच्या हातून किंवा तुमच्या घरातल्या लहान मुलांच्या हातून जर का चालू कैलेंडर हे फाटलं गेलं किंवा खराब झालं तर ते ताबडतोब आपल्याला फेकून द्यायचे आणि नवीन कैलेंडर आपल्याला त्या जागी आणून लावायचे. तर आपण घरामध्ये कैलेंडर न नेहमी पूर्व दिशेला लावल्याचं अत्यंत उत्तम समजलं जातं. पूर्व दिशा ही कैलेंडर लावण्यासाठी अत्यंत उत्तम दिशा समजली जाते. त्याच पद्धतीनं पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला तुम्ही कैलेंडर जर का लावलं तर तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते. तर दुसरीकडे आपण दक्षिणेकडे जर का कैलेंडर लावलं तर आपल्याला दक्षिण दिशेकडं कैलेंडर लावल्यावर आपल्याकडं नकारात्मकता येऊ शकते. उत्तर दिशेला कैलेंडर जर का तुम्ही लावलं तर उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असते, त्यामुळं तुमच्या घराची भरभराट ही त्या वर्षात नक्कीच होते. अशा परिस्थितीत आपण कैलेंडर जिथं जिथं लावतो तर तिथं आपल्याला कोणत्या जागी फायदेशीर आहे हे आपल्याला पाहणं खूपच महत्त्वाचं आहे. कॅलेंडरवर तुम्ही नऊ सहा दोन तीन हा क्रमांकसुद्धा लिहा. वास्तुशास्त्रानुसार हा क्रमांक अत्यंत शुभ मानला जातो. हे अंक अत्यंत शुभ मानले जातात. नऊ सहा दोन तीन म्हणजेच शहाण्णव आणि तेवीस हे आकडे कॅलेंडरवर लिहायचेत, जेणेकरून तुमचं वर्ष हे अधिक चांगलं आणि समस्या विरहित जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी माहिती सांगितली जर का ती तुम्हाला आवडली असेल तर इतरांसोबत नक्कीच शेअर करा. पहिल्यांदाच तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल आणि तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहिला असेल आणि आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्याला व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.